माळशिरस तालुक्यातील पोलीस प्रशासनात यशस्वी व उत्कृष्ट कामगिरी करून वयोमानानुसार सेवानिवृत्त झाल्यानंतर अकलूज येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचा महिन्याला 5 तारखेला होता गेट टुगेदर. एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण, सुखदुःखाचे कटू प्रसंग, सकारात्मक चर्चा, मनमोकळ्या गप्पा या सगळ्यात 2 तास जातात. असा स्तुत्य उपक्रम सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी राबवत आहेत. माळशिरस तालुक्यात अकलूज, माळशिरस, नातेपुते आणि वेळापूर अशी 4 पोलीस स्टेशन आहेत. त्यामुळे अनेक अधिकारी व कर्मचारी यांची तालुक्यात सेवा झाली आहे. विशेष करून अकलूज येथे थोडी का होईना सेवा घडली आहे. अकलूज पोलीस स्टेशन हद्द मोठी आहे. अकलूज शहरामध्ये माळीनगर आणि श्रीपूर अशी सब पोलीस स्टेशन आहेत. शिवाय उपविभागीय पोलीस कार्यालय अकलूज येथे आहे. त्यामुळे अकलूजमध्ये पोलीस प्रशासनात अधिकारी व कर्मचारी यांनी सेवा बजावली आहे. त्यामुळे अकलूज शहरातील जुने पोलीस स्टेशनमधील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांचे महिन्याच्या 5 तारखेला गेट टुगेदर होत असते. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व कर्मचारी यांची संख्या 30 असते. मात्र यावेळी 17 जण उपस्थित होते. यापैकी अनेक जण आवर्जून उपस्थित राहत असतात. काही अपरिहार्य कारणास्तव उपस्थित राहत नाहीत. दिनांक 5/12/2025 रोजी PSI Devkar, ASI Shendge, PSI Dhotre, ASI Pingale, ASI Sarvade, ASI MK Shinde, PSI Jagtap, ASI Bhosale, ASI Shinde master, ASI Bharat Shinde, ASI Tamboli, ASI Lavate, PSI Dange, ASI Bharat Madane, ASI Bharat Ghatge, ASI Gawali, PSI Salunke अशी मंडळी उपस्थित होती. यावेळी एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण होऊन सुखदुःखांवर चर्चा करून एकमेकांचे अनुभव सांगितले जातात. महिन्यामध्ये पोलीस प्रशासनाबरोबर इतर मृत्यू पावलेल्या लोकांना भावपूर्ण आदरांजली वाहिली जाते आणि चहा पाण्याच्या कार्यक्रमाने शेवट केला जातो.